राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष श्री शशिकांत शिंदे यांनी त्यांच्या राजकीय पक्षासाठी जे काही इंटरनल कम्युनिकेशन आहे त्या पक्षातर्फे जे एक प्रकाशन प्रकाशित केलं जातं त्याच्यामध्ये एक लेख लिहिला आहे, एकच पानाचा तो लेख आहे आणि त्या लेखामध्ये जो भाव व्यक्त केला आहे तो भाव जर आपण बघितला तर त्याचा अर्थ असा होतो की श्री अजित पवार हे सत्तेला ठोकर मारून भारतीय जनता पार्टीबरोबरचं जे तीन पक्षाचं सरकार आहे ते सोडून सरकारमधनं बाहेर पडणार होते. आता ही इतकी इंटरेस्टिंग ट्विस्ट आहे की याच्यावरती कित्येक तास आपण डिबेट करू शकतो, कारण अजित पवारांचं जे पहिलं बांद्र्यातलं भाषण आहे पक्षफुटीनंतरचं, तर त्या भाषणामध्येच त्यांनी सत्तेची गरज, सत्तेच्या माध्यमातून विकासाची कामं कशी केली जाऊ शकतात वगैरे असं म्हटलं होतं. आणि त्याचबरोबर त्यांना हे पण सुचवायचं होतं की सत्तेसाठीच श्री शरद पवार यांनी सुद्धा अनेक वेळेला कधी ह्या विचारसरणीला कधी त्या विचारसरणीला जवळ केलं. म्हणजे ते बोललेत अजितदादा की 2017 साली जेव्हा भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्याचा निर्णय झाला होता त्यावेळेला शिवसेनेला तुमच्याबरोबर ठेवायचं नाही असं म्हणत शरद पवारांनी ऐन वेळेला त्याच्यातनं माघार घेतली. मग तेव्हा तुम्ही शिवसेनेबरोबर जाणार नव्हतात का? मी हा इतिहास यासाठी सांगतोय की खरं तर आजच्या लेखाचा अर्थ तो नाही आहे जो बघितला जातोय, तो विलिनीकरणाच्या संदर्भातला नाहीच आहे मुळात. तो अर्थ असा आहे की शरद पवार यांच्याबरोबरचा आपलं जे पक्षीय आणि कौटुंबिक नातं तोडून श्री अजित पवारांनी नवीन पक्ष जो स्थापन केला होता त्या नवीन पक्षाबरोबरचा त्यांचा जो भाजप सोबतचा सहवास होता त्याला ते विटले होते आणि कदाचित पक्ष आपला भाजप संपेल की काय, आपल्याच पक्षात असलेले जे सहकारी आहेत ते काही फारसे आपल्या कामाचे नाहीत की काय असं त्यांना वाटत होतं. आणि म्हणून शशिकांत शिंदे यांनी जो लेख लिहिला आहे त्याचा अर्थ असा होतो की श्री अजित पवार हे आधीचा सगळा त्यांचा पूर्व इतिहास सोडून, ज्याचा मी आता उल्लेख केला की बांद्र्यातल्या पहिल्या सभेमध्येच ते काय बोलले होते वगैरे, आणि ते राज्याचे उपमुख्यमंत्री होते आणि त्याचबरोबर सत्तेच्या माध्यमातून राजकारण करण्याची त्यांना सवय होती. म्हणजे 1991 साली ते खासदार झाल्यापासून ते आत्ता 2026ला त्यांचं दुर्दैवी निधन होईपर्यंत मधला 5 वर्षाचा आणि तोच एक काळ वगळला तर ते सत्तेच्या वर्तुळातच होते. अगदी पहिलं युतीचं जे सरकार होतं त्याही काळात सेंट्रलमध्ये त्या सत्तेला त्यांना वाव होता, म्हणजे तिथे काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, म्हणजे त्यावेळची काँग्रेसच पक्ष, कारण 98-99ला ते झाले. त्यामुळे ह्या लेखाचा अर्थ जो आहे ना तो ज्या पद्धतीनं आज काढला गेला तसा तो नाहीच आहे मुळात. हे मी का म्हणतोय बघा, असं आहे की दादा आवर्जून सकाळी 7 वाजल्यापासून ते दुपारी 11 ते 12 पर्यंत पक्षाच्या कार्यालयात दरबार भरवत असत, तेव्हा माणसांची जी गर्दी उसळी ती पाहण्यासारखी होती. बरोबर आहे. त्या गर्दीला आपुलकीची, प्रेमाची आणि विश्वासाची तळमळीची झालर आणि ऊब होती. त्यामुळे माणसं कितीही तास लागली तरी रांगेत उभा राहत. असा भरलेला दरबार पुन्हा पाहायला मिळेल असं काही खात्रीनं सांगता येत नाही. आणि पुढची वाक्य फार महत्त्वाची आहेत. अदृश्य शक्तींच्या कारवाया, धमक्या व खोट्या नाट्या षडयंत्र रचून केलेल्या आरोपामुळं अजितदादांना राष्ट्रवादीतून बाहेर पडून वेगळा गट स्थापन करावा लागला, याची आपल्याला कल्पना व जाणीव आहे. परंतु झालेली चूक आता पुन्हा दुरुस्त करायची या विचारानं दादा मागील 4-5 महिन्यापासून कामाला लागले होते. दादा दोन्ही राष्ट्रवादीचं एकत्रीकरण करायचा असा निर्धार करूनच ते पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय जयंत पाटील, माननीय पवार साहेब आणि आमच्याशी बोलत होते. महानगरपालिका व जिल्हा परिषदा पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यासाठीच त्यांनी जाणीवपूर्वक दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची युती घडवून आणली होती आणि स्वतः हिरिरीनं प्रचारात आघाडी सांभाळली होती. 12 फेब्रुवारीला दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण करण्याचा निर्णय माननीय पवार साहेबांच्या उपस्थितीत झाला होता. विलिनीकरणानंतर पक्षाची संपूर्ण धुरा अजितदादाकडे सुपूर्द करण्याचा निर्णयही साहेबांसह सर्व नेत्यांनी केला होता. कार्यकर्त्यांची तर तीच इच्छा होती. सो आता इथे पहिलंच वाक्य काय आहे, तर अदृश्य शक्ती ती भाजपची आहे, सगळ्यांना माहिती आहे. कारण गुरु कमोडिटीच्या माध्यमातून जे काही त्यांच्यावरती जरंडेश्वर साखर कारखान्याच्या निमित्तानं जे गुन्हे दाखल होत होते, कारण त्याच्यात सुनेत्रा पवार, जय आणि पार्थ आणि स्वतः अजित पवार यांच्यावरती ईडीची कारवाई सुरू होती. त्याबरोबर वेगवेगळ्या सिंचन घोटाळ्याच्या ज्या फाईल्स ज्या नंतर क्लोज केल्या गेल्या ते पण प्रकरण आहे. सो ह्या सगळ्या कारणामुळं अजितदादांनी आपला मूळचा पक्ष आणि कुटुंबाला सोडलं असं ह्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. आणि मग पुढं ते असं लेखामध्ये म्हणतात की ती चूक होती, म्हणजे शरद पवारांना सोडणं ही चूक होती. आता ती जर चूक होती तर याचा दुसरा अर्थ असा की ही चूक सुधारण्यासाठी ते जयंत पाटील वगैरे मंडळींशी जे बोलत होते आणि खरोखरच एकत्रीकरण, मी विलिनीकरण हा शब्दाच्या ऐवजी एकत्रीकरण हा शब्द आता म्हणेन, हे जे एकत्रीकरण होणार होतं आणि त्यातनं जर चूक सुधारली जाणार होती तर ते चूक सुधारणं म्हणजे काय होतं? जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारधारेला मान्य नाही असं श्री शरद पवार म्हणतात, ती चूक म्हणजे भारतीय जनता पार्टीबरोबर जाणं. मग आता ती चूक जर अजित पवार यांना सुधारायची होती तर त्याचा सरळ अर्थ असा आहे की ते सरकारमधनं बाहेर पडले असते. पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या मंडळींनी आता ही नवीन भूमिका मांडली आहे की अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष एकत्रीकरण झाल्यानंतर सरकारमधनं बाहेर पडणार होते. आता हा इतका अर्थ ध्वनित केल्यानंतर त्याला पुरावे लागतील आणि ते पुरावे ज्या वेळेला ते दिले जातील की त्यांना सरकारमधनं बाहेर पडायचं होतं, तर मग कन्स्पिरसी अजितदादांच्या मृत्यूबद्दलची, कारण हे सगळे डॉट्स तुम्ही जोडत जा, ज्या पद्धतीनं गेल्या 2-4 दिवसामधनं प्रेझेंटेशन आणि आपण ते सगळे बघतोय, ते डॉट्स काय आहेत? तर अजितदादांना सरकारमधनं बाहेर पडायचं होतं आणि त्याच्यातनं बाहेर पडण्यासाठीच म्हणून अजितदादांच्या ह्या मृत्यूमागं मग ते जे सगळे तर्क लढवले जात आहेत, मग त्याच्यामध्ये श्री सुनील तटकरेचं नाव आहे, श्री प्रफुल्ल पटेलांचं नाव आहे, टार्गेट हे दोघं दिसत आहेत. सो ती क्रोनॉलॉजी जी आहे या लेखाच्या माध्यम, मला खरोखर माहिती नाही की अजित पवार यांची तशी इच्छा होती का, त्यांची एकत्रीकरणाची निश्चित इच्छा होती, याच्याबद्दल माझ्या मनात तरी किमान दुमत नाही आहे. ते जे काही विलिनीकरण एकत्रीकरण होणार होतं ते सत्ता सोडण्यासाठी होतं का, ह्याबद्दल मात्र निश्चितपणे आता नवा प्रश्न शशिकांत शिंदे यांच्या लेखानं उपस्थित केलेला आहे. आता त्याचं उत्तर आणखी सबस्टँटिव्ह आणखी असे काही पुरावे आले तर ते कळेल आपल्याला. आता पुढचा मुद्दा आहे की त्या लेखामध्ये त्यांनी असं म्हटलंय की हे दोन्ही पक्षाचं एकत्रीकरण झाल्यानंतर पक्षाची पूर्ण धुरा ही अजित पवार यांच्याकडे सोपवली जाणार होती. याचा सरळ अर्थ असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आजचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री शरद पवार हे राजकारणातनं संन्यास घेणार होते किंवा मग त्यांना वेगळ्या पद्धतीनं पुन्हा सभागृहामध्ये कायम ठेवून पक्षाची धुरा मात्र अजित पवार यांच्याकडं असणार होती. जी गोष्ट शरद पवारांनी, कारण 1998-58 सालापासनं ते सक्रिय राजकारणात आहेत, त्यांचं पहिलं आंदोलन हे गोवा मुक्तीचं झालेलं आहे. ते इतकी दीर्घकाळ म्हणजे आत्ताची 26 वर्ष त्यावेळेच्या काळातली जी काही 42 वर्ष असतील ती 42 प्लस 26 इतकी वर्ष श्री शरद पवार हे सक्रिय राजकारणात आहेत. तर त्याचा अर्थ असा की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं एकत्रीकरण झाल्यानंतर या पक्षाची धुरा ही राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जर अजित पवार यांच्याकडे जाणार होती तर मग शरद पवार राजकीय संन्यास घेणार होते आणि मग हेच एकमेकांना कॉन्ट्रास्ट करणार आहे. कारण अशा पद्धतीनं जर शरद पवार हे राजकारणातनं संन्यास घेणार होते तर त्याचा अर्थ असा की अजित पवारांनी जी आधी घेतलेली भूमिका आहे की ते भारतीय जनता पार्टीबरोबर जाणार आहेत, तर त्याला ते एक प्रकारची अनुकूल गोष्ट होती, कारण ज्यांची विचारधाराच भाजपला जुळवून घेण्याची नाही ते शरद पवार राजकारणातनं संन्यासी आणि अजित पवारांना हवा तशा पद्धतीचा पक्ष चालवणार. आता हे या लेखाचा अर्थ झाल्यानंतर आता दिवसभरातल्या कालपासनं परवापासनं घडणाऱ्या घटना आणि घडामोडी काय बघा. ज्या दिवशी शपथविधी झाला त्या दिवशी जे आमदार तिथे उपस्थित होते त्यांनी असं म्हटलं की आता आपल्या जातीपातीचं इथे वर्चस्व राहतं की नाही या पक्षामध्ये. तिथपासून जे प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे टीकेच्या केंद्रस्थानी आलेत, कारण आज जे अनौपचारिक गप्पामध्ये पार्थ पवारांची किती इच्छा होती शपथविधीची हे तुम्ही एकदा जरा त्यांना विचारा असं प्रफुल्ल पटेल म्हणाले. माझी माहिती अशी आहे की प्रफुल्ल पटेल आणि तटकरेंपेक्षा पार्थ पवाराचा तो जास्त निर्णय होता की सुनेत्रा पवार म्हणजे आपल्या मातोश्रींनी तात्काळ उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी. पण ह्या सगळ्या याच्यामध्ये विलन कोण झाले? जे पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष आहेत ते आणि जे पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत ते. अर्थात ते ज्या पद्धतीची भूमिका घेत आहेत त्याच्यामागं त्यांचं सुद्धा पक्षातलं महत्त्व टिकावं, भाजपासाठी त्यांचा जो सौहार्द आहे तो पूर्वी होता तो आजही तसाच राहावा आणि पुढेही वाढावा, ही पण गोष्ट असू शकते. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये जसं आता हिरामन खोतकर असतील किंवा अतुल बेनके असतील, ह्या मंडळींनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित यायला हवी अशी भावना व्यक्त केली. म्हणजे प्रदेशाध्यक्ष जे काय म्हणतायत किंवा सुनेत्रा पवार यांना काय म्हणायचं ह्याच्यापेक्षा यांचंच म्हणणं जास्त आज चर्चेत आहे. याचा अर्थ असा की सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे आता पूर्णपणे टार्गेटवरती आहेत. सो आता पुन्हा त्या लेखापासून सुरुवात करू. अजितदादांना सत्तेतनं बाहेर पडायचं आहे, कारण चूक केली होती त्यांनी पक्ष तोडून मोडून अदृश्य शक्तीच्या दबावामुळं आणि कायदेशीर कचाट्याच्या भीतीमुळं. मग आता ते असं काय घडलं होतं की एकतर मग त्याचा अर्थ असा होतो की सिंचन घोटाळ्यातली सगळी प्रकरणं ही आता मार्गी लागलेली होती, म्हणजे त्यात काहीच नव्हतं अजितदादांचं, किंवा अजितदादांच्या गुरु कमोडिटी संदर्भातल्या ईडीच्या प्रकरणांचं त्याच्या पण क्लोजर आलेलं होतं. मग एकदा क्लोजर आलेलं आहे तर आता आपण सत्तेतनं बाहेर पडू आणि विरोधी पक्षाची भूमिका बजावू असं अजित पवारांना म्हणायचं होतं असं ते म्हणतायत. मग आत्ताचा अडथळा कुणाचा आहे अजितदादांच्या मूळ कल्पनेला? तो सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेलचा आहे. मी जंप केलं डायरेक्ट, मध्ये शरद पवारांच्या संन्यासाचा विषय तो राहिला, तो निकालीच निघाला. त्या कॉन्ट्रॅक्ट स्वतःच त्यांनी सांगितले की त्यांच्याकडेच पक्षाची धुरा सोपवली जाणार. हा जो धागा आहे ना, ह्या धाग्याला आणि मध्येच श्री रोहित पवार यांनी घेतलेल्या प्रेस कॉन्फरन्सला जोडून बघा. अरे असं तुटक तुटक तुम्हाला बघता नाही येत. मला कुठेही कशाही पद्धतीने इंडिकेट करायचं नाही आहे की ह्या सगळ्या संदर्भामध्ये काहीतरी अशी गोष्ट सुरू आहे की ज्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाच्या प्रक्रियेमध्ये हे दोन विलन ठरतात. जी रोहित पवारांची प्रेस कॉन्फरन्स झाली, जो पूर्व विदर्भातला नेता होता ते प्रफुल्ल पटेल आहेत, now it's clear. त्यानंतर सुनील तटकरे हे टार्गेटवरती आहेत कारण ते प्रदेशाध्यक्ष आहेत म्हणून, now it's clear. So इथून सुरुवात की ते सत्तेतनं बाहेर पडणार होते आणि त्या सत्तेतनं बाहेर पडण्याच्या प्रक्रियेला अडथळा कोणाचा आहे तर प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांचा आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो की महाराष्ट्राचं राजकारण जसं तुम्ही बघता, जसं आपल्याला वाटतं तितकं सरळ कधीच नसतं. तो लेख येणं काय, त्याची चर्चा होणं काय, मग त्याच्यात सत्तेच्या बाहेर पडण्याच्या गोष्टी होणं काय, आणि त्याचबरोबर सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे टार्गेट नंबर 1 होणं काय, आणि त्याचबरोबर राष्ट्रवादीच्याच अजित पवार गटातल्या मंडळींनी दोन्ही पक्षाचं विलिनीकरण व्हावं अशी भूमिका घेणं काय. सो मला आत्ता दिसतं आहे, बघा माझे शब्द लक्षात ठेवा, की दोन्हीही राष्ट्रवादी काँग्रेसपैकी आणखीन एक पक्ष, या दोन्हीपैकी एक पक्ष लवकरच फुटला आणि तर त्यांनी वेगळीच सत्ताधारी घटक पक्षाबरोबर जाण्याची भूमिका घेतली तर, किंवा या पक्षातली काही मंडळींनी भाजपची आस धरली, कास धरली तर मला आश्चर्य वाटणार नाही. किंवा अजित पवार यांच्या पक्षातल्या काही मंडळींनी त्यांची जी काही अडचण असेल ती पक्ष नेतृत्वाचा न ऐकता सुनेत्रा पवार यांचं जर ते शरद पवार यांच्या पक्षात आले तर ह्यापैकी काहीही घडामोड ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडू शकते अशी सध्याची स्थिती आहे. आणि म्हणून मी आता लेखाचं जे पुढचं त्या लेखातला पुढचा मुद्दा असा आहे की दोन्ही पक्ष एकत्र करण्याचे स्वप्न अपुरे राहिले. आता आपली सर्वांची जबाबदारी आहे की दोन्ही पक्ष एक करण्याची. त्यासाठी प्रत्येकानं आपले मन मोठे करून प्रामाणिकपणे प्रयत्न करायला हवा. राष्ट्रवादीचं विलिनीकरण घडवून आणून पक्ष पुन्हा मजबूतीनं उभा करणं हीच अजितदादांना खरी श्रद्धांजली आहे. दादांच्या आत्म्यास शांती लाभो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करून थांबतो. म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं एकत्रीकरण करून सत्तेतनं बाहेर पडा हा शशिकांत शिंदे यांचा मेसेज आहे आणि तो पहिल्यांदा कदाचित इतक्या स्पष्टपणे बाहेर आलेला मला दिसतोय. म्हणून मी म्हटलं की या राजकीय अंगाचे प्रत्येक पदर हे आपण अशाच पद्धतीनं त्याचं विश्लेषण करत राहिलं पाहिजे, ते खूप आवश्यक आहे. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही ही गोष्ट स्थिरावते असं वाटतंय, त्याच वेळेला काहीतरी नवीनच अंक सुरू होतो. आणि मला आनंद आहे की आम्ही अत्यंत तटस्थपणे सत्याच्या जवळ जाण्याचा हा जो प्रयत्न करतोय तो तुम्ही लाखोच्या संख्येनं पाहत आहात. फक्त एकच विनंती आहे की हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, जगभरातल्या मराठी प्रेक्षकांनी ते बघावे. आणि त्याचबरोबर लोकांना सांगा की हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि जो आमचा हा प्रयोग सुरू आहे त्याला तुम्ही एवढाच सपोर्ट करा. थांबूया आपण इथे. Thank you so much.